ठाणे लोकसभेमध्ये दोन्ही शिवसेना आमने सामने उभ्या ठाकलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार rajan vichare तर शिंदेंच्या शिवसेनेकडून माजी महापौर असणारे naresh mhaske हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उद्धव ठाकरेंसाठी ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते आहे. त्यामुळे हा बालेकिल्ला नेमका सर कोण करणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. सोबतच शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघेंचा खरा शिष्य कोण हे सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून कळणार आहे. बघूया.
शिवसेनेचं ठाणं आणि ठाण्याची शिवसेना या घोषवाक्यानुसार ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित राखण्यासाठी दोन शिवसेना आमने सामने उभ्या ठाकल्यात. शिंदेंच्या शिवसेनेकडून naresh mhaske तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजन विचारेंमध्ये ठाणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आरपारची लढाई पाहायला मिळते. ठाण्यात ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेनेत चुरशीची लढत असली तरी प्रचार मात्र दोनच मुद्द्यांवरती गाजताना दिसतोय. यातील पहिला मुद्दा म्हणजे गद्दार विरुद्ध निष्ठावान आणि दुसरा मुद्दा म्हणजे आनंद दिघेंचा खरा शिष्य कोण.
आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. काहीतर कामं श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं पण स्वतःच्या नावावर खपवलेली आहेत. विचारे यांचा जर कामांचा इतिहास पाहिला तर त्यांच्या स्वतःचा 10 लाखाचा निधी त्याला जोडायचा आणि महानगरपालिकेचे 50 करोड घ्यायचे. महानगरपालिकेच्या कार्यक्रम, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट स्वतःच्या नावावर खपवण्याचे काम आतापर्यंत विचारे यांनी केलेले आहे. विचारे फक्त सिद्धेश्वर तलावापुरते मर्यादित असे खासदार होते.
ठाण्याच्या जागेवरती महायुतीत भाजपानं देखील दावा केला होता. भाजप गणेश नाईकांचे पुत्र आणि माजी खासदार संजीव नाईक यांना ठाण्याच्या मैदानात उतरवण्यास इच्छुक होती. मात्र मुख्यमंत्री शिंदेंनी शेवटपर्यंत ठाण्याच्या जागेसाठी प्रयत्न करून भाजपाला शह दिला. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेविरोधात भाजप आणि नाईक कुटुंबियांची नाराजी पाहायला मिळते. त्यामुळे हीच नाराजी दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न शिंदे आणि फडणवीसांनी केलाय. त्यातच ठाणे लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा आणि 3 महापालिकांमध्ये विभागला गेलाय. त्यामुळे ठाण्यातील महापालिका आणि विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणाची किती ताकद आहे त्यावरही विजयाची गणितं सोपी होणार आहेत. आधी ठाण्यातील 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये सर्वाधिक आमदार कोणाचे आहेत ते पाहूया. कोपरी पाचपाखडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ओवळा माजीवडा प्रताप सरनाईक शिंदेंच्या सेनेचे आमदार, ठाणे शहर संजय केळकर भाजपाचे आमदार, मीरा भाईंदर गीता जैन भाजपाचे आमदार, ऐरोली गणेश नाईक भाजपाचे आमदार, बेलापूर मंदा म्हात्रे भाजपाचे आमदार. तर ठाणे लोकसभेतील महापालिकांचा विचार केल्यास ठाणे महापालिकेत शिंदेंची शिवसेना, नवी मुंबई महापालिका भाजप आणि मीरा भाईंदर महापालिका भाजप. ठाणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात 4 भाजपाचे आमदार तर 2 शिंदेंच्या सेनेचे आमदार आहेत. तर दुसरीकडे 3 महानगरपालिकांपैकी 2 महानगरपालिका भाजपाच्या ताब्यात तर 1 महापालिका शिंदेंच्या ताब्यात आहे. त्यामुळे ठाण्यात महायुतीची ताकद अधिक असल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र त्याचवेळी ठाकरेंसोबतची सहानुभूतीची लाट ही नाकारता येणार नाही. अशा परिस्थितीत शिवसेनेचं हेच ठाणं मुख्यमंत्री शिंदेंचे शिलेदार naresh mhaske जिंकणार की उद्धव ठाकरेंचे शिलेदार rajan vichare विजयाची हॅट्रिक करत ठाणं राखणार हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. निकेश शार्दूल, pudhari news, Thane.